नमस्कार, मी भाग्यश्री टीचर, Aक्षरवर्ल्ड्Z Classesमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पहा, थोड्याच दिवसात रक्षाबंधन हा सण येत आहे. तर रक्षाबंधन या सणाच्या निमित्ताने मी आज सिनिअर के जी किंवा ज्युनियर के जीच्या मुलांना कागदापासून rakhi बनवायला शिकवणार आहे. तर कागदापासून rakhi बनवण्यासाठी मला विविध प्रकारचे कागद लागणार आहेत. हे पहा, अशा प्रकारचे विविध रंगाचे गोटीव कागद किंवा क्राफ्ट पेपर आपण वापरू शकतो. त्याचप्रमाणे मला कात्री लागणार आहे, पेन्सिल लागणार आहे आणि कार्डशीट पेपर लागणार आहे. या सर्व साहित्याचा वापर करून आपण कागदापासून छान आणि सुंदर rakhi बनवणार आहोत. तर सर्वप्रथम या कार्डशीट पेपरवरती मी गोल काढून घेते. या वाटीच्या आकाराने या पेपरवरती पहा, अशा पद्धतीने मी गोल काढून घेत आहे. याच पद्धतीने हे जे पेपर आहेत याच्यावरती सुद्धा मी विविध आकाराचे वेगळे वेगळे, छोटा, त्याच्यापेक्षा थोडासा मोठा, त्याच्यापेक्षा थोडासा मोठा असे वेगवेगळे शेप, आकार गोलचे काढून घेत आहे. पहा, त्याचप्रमाणे हे जे झाकण आहे अशा पद्धतीने मी विविध रंगांचे गोल काढून घेतलेले आहेत. आता हे मी कात्रीने कट करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हा गोल कट करून घ्यायचा आहे. कट झाल्यानंतर हे जे विविध रंगाचे पेपर आहेत ते सुद्धा मी कात्रीने कापून घेतलेले आहेत. बघा इथं, त्याचप्रमाणे लाल रंग, पिवळा रंग, जांभळा रंग, गुलाबी रंग. आता हे पेपर आपण एकावरती एक चिकटवून घ्यायचे आहेत. हे पहा, हे सगळे पेपर वेगळ्या वेगळ्या आकाराचे आहेत. तर आपल्याला काय करायचंय, हे जे पेपर आहेत सगळ्यात मोठा गोल इथे घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे पहा ऑरेंज पेपर, त्याच्यानंतर हा रेड पेपर, येलो, पिवळा आणि लाल, हे आपल्याला एकमेकावरती चिकटवून घ्यायचं आहे. तर मी याला प्रथम थोडासा गम लावून घेते. हे बघ, थोडासा हाताने अशा पद्धतीने गम लावून घेते आणि हा पेपर हे पहा हा चिकटला. त्याच पद्धतीने इथं मध्ये थोडासा गम लावून मी दुसरा लाल रंगाचा पेपर इथं याच्यावरती चिकटवून घेतला आहे. त्याचनंतर हा पिवळ्या रंगाचा पेपर मी इथं सेंटरला हे पहा चिकटवून घेतला आणि सगळ्यात शेवटी हा पेपर मी चिकटवून घेतला. आता हा सुकल्यानंतर आपण काय करायचंय, याची घडी घालायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला पेपर फोल्ड करून घडी घालायची आहे. त्याचप्रमाणे अजूनही आपल्याला याची घडी घालायची आहे. पहा, आणि कात्रीने आपल्याला याला कट करायचं आहे. पहा, मी दाखवते. अगदी बारीक किंवा पेन्सिलने आपण याला मार्क करून घेऊ शकतो. हे पहा, अशा पद्धतीने हे असं मार्क करून इथे त्या जिथपर्यंत आपण मार्क केलं आहे तिथपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, तर कात्रीच्या मदतीने कट करून घ्यायचे आहेत. छोटे छोटे पार्ट्स, स्टँडिंग लाईन छोट्या छोट्या कट करून घ्यायचे आहेत, उभ्या रेषा. हे बघा, अशा पद्धतीने छान असे झिरमुळे बारीक कट करून घ्यायचे आहेत.
पहा, हे पहा, हे मी कट करून घेतलेलं आहे. आता याला मी उघडत आहे. बघा, अशा पद्धतीने मी हे ओपन केलेलं आहे. राहिलेला भागही मी उघडते. हे पहा, अशा पद्धतीने ही आपली rakhi तयार झाली आहे. हा, आणि याच्यामध्ये मी माझ्याकडे एक आपण याला मध्ये टिकली किंवा छोट्याशा रंगाचा गोलही आपण इथं लावू शकतो. तर माझ्याकडे इथं एक चॉकलेटी कलरची टिकली आहे ही, तर मी ती लावून घेते. इथं थोडासा गम लावून आपण ती, तुमच्याकडे जे टिकली उपलब्ध असेल किंवा टिकली उपलब्ध नसेल तर तुम्ही त्याला कागद लावू शकता. हे पहा, अशा पद्धतीने आपली कागदाची राखीचा मधला भाग तयार झाला. तर याला आता आपण लोकर लावून घेऊया. तर मी काय करेल, अशा पद्धतीने एक पट्टी काढून घेतली आहे कार्डशीट पेपरची आणि दोरा पहा, ही लोकर आहे, दोरा तो आपल्याला याला लावायचा आहे. तर या पेपरचा तुकडा बरोबर मापाने हे पहा अशा पद्धतीने पाहायचा आणि इथून कट करून घ्यायचा आणि याला आपल्याला फेविकॉल लावून घ्यायचा आहे. मी दाखवते, हा जो पेपर आहे याला मी फेविकॉल लावून घेते. अगदी खूपही फेविकॉल लावायचा नाही, नाहीतर आपल्या हाताला चिकटून राहतोय. हा जो पेपर आहे फेविकॉल लावलेला, ह्या राखीच्या पाठीमागच्या साईडला आपल्याला लावायचा आहे. तर हा जो दोरा आहे तो दोरा आपण या राखीवरती ठेवूया. पहा, ही rakhi आहे, या राखीच्या पाठीमागच्या साईडला हा दोरा बरोबर मधोमध मी ठेवते अशा पद्धतीने आणि हा जो फेविकॉल लावलेला कागदाची पट्टी आहे ती पट्टी आपण या दोरा आणि आपण जी बनवलेली rakhi आहे मधली त्याच्यावरती आपल्याला हे स्टिक करायचं आहे. पहा, हे पहा, अशा पद्धतीने चिकटवलेलं आहे आणि ही आपली छान आणि सुंदर अशी रक्षाबंधनसाठी rakhi तयार झाली आहे. तुम्हाला ज्या वेगवेगळ्या रंगांचे पेपर वापरून, विविध रंगांचा दोरा, लोकर वापरून तुम्ही छान छान अशा rakhi बनवू शकता. किती छान rakhi तयार झाली आहे पहा. माझा हा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.